Babdya बब्या का रे बाबा, का का काय झालं, काय झालं बब्या? अरे काय झालं बबड्या? किती अवघड आहे बघ त्याला. आज टाकून गेलो होतो आपण म्हणून ते नाराज झाले. बोला ना काय व्हाय ना येताना. बबड्या बोला ना सुद्धा तो मला जवळ सुद्धा ये नाही बघ. बबड्या यो यो चल चल पिल्या चल ये इकडे चल ये चल इकडे ना. ए बाळ्या बब्या बोला ना सुद्धा तो नाराज झाले इकडे येऊन बसले राव कुशाल. बबड्या ए बब्या बाबू चल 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 चल. नाही रे बळ्या. <laughs> बबड्या इमर्जन्सी होती नाही तर तसं गेलो असतो का आम्ही सोडून तुला? कधी जातो का बरं बबड्या पिल्या चल चल चल. हुशार आहे माझा बबड्या, किती कळतंय बघ त्याला. हम्म? टाकून गेलो दिवसभर तर एकटं येऊन बसलंय का नाही तिकडं. लेकरासारखाच खेळ आहे बाबा त्याचा. चल ये इकडे चल चल मी गुंजी गुंजी करतो बाबा तुला. चल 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 बेडवर चल हा चल तिकडं. बाब्या बाबड्या अरे ते बोला ना मला.
गुंडल माझ्याकडे यायचे ना मम्मा का चॅन
चल चल इकडे चल येड बाब्या बाब्या. अरे किती किती कळतंय त्याला.
माझ्याकडे येणार तो चैन ये.
ये ये हुशार आहे रे पोरग, त्याला नाराज झालं ते माहिती आहे का.
आम्ही चिंबा आम्ही चिंबाला भेटलो, तिथे एक चिंबा होता आणि त्यांनी ना परत
चल चल बाबड्या झोप इथं बाळ्या. चल चल मी गुंजी गुंजी करतो बाबड्या. इकडे चल चल ये इथे इथे चल बाबड्या.
इकडं माझ्याकडे यायचं पावद्या नाही का
रुसलं रे तिकडे जाऊन पडद्याच्या मागं बसलो होतं. ये चल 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 हुशार आहे रे माझं बाबड्या. <laughs> बाब्या
झालं होय नाराज, रुसल्याला गेला होय राग.
नाही जात बाबडू, अवघड आहे
गुंड्या
त्याला पण कळते ना रे. असं दिवसभर टाकून गेल्यावर मग त्याला वाईट वाटणारच की. होय बाबड्या, पण आमची इमर्जन्सी होती बाब्या, त्याच्यामुळे गेलतो आम्ही.
आजी जाण आहे का?
तसं कसं टाकून जातो का तुला कधी आम्ही?
नाना जन का तू नाना जन होय रुच्च का नुच्ची जाणी
चल झोप झोप झोप, गुंजी गुंजी करतो मी. झोप इथे चल चल खाली खाली झोप इथं बाबड्या. चल झोप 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 झोप. असं बघ बरं हुशार आहे पोरग, लय हुशार असतो बाबड्या आमचा.
आपलं अडकलं होतं रे निघलं.
चल नाही आता नाही टाकून जाणार रे बाबा. <laughs>
जा तशी मामा जाणार म्हणजे जाणार, उद्याच जाणार मामा. चन्नी उद्या भट्ट ना म्हणे उद्या मामा.
या ब्राउनी
नका कापा त्याची थोडी वाटली.
बाबड्या बस का आता? ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ बघ बाबड्या, हे बाबड्या नाराज झाले रे बाबा. ते बोला ना सुद्धा, ऊन सुद्धा करा ना ते. बाब्या ए बाळ्या ए बाब्या, <laughs> माझं येडा असतो तू. त्याचा रुसवा काढावंच लागन बाबा, रुसवा काढावं लागन. तो गेलं परत तिकडे, ते काय करायचं त्याचं. बाब्या चल बाळ्या इकडे चल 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 चल, लपू नको ना तिकडे. काय लपतोय, काय करतोय इकडं? हा नाही यायचं का? चल.